SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. शबनमकरिता मी गजाला सय्यद. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून माजी विरोधी पक्षनेते तथा माजी नगरसेवक विठ्ठल उर्फ नाना काटे आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. मागील वर्षी झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांना 1 लाखांच्या आसपास मते मिळाली होती. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक मोठ्या आत्मविश्वासाने लढविणार असे त्यांनी सांगितले.
नक्कीच ज्या पद्धतीनं पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये मला जवळजवळ 1 लाखाचं मतदान झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यावेळेस महाविकास आघाडी होती. महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण कार्यकर्त्यांची ताकद लावली होती. त्या ताकदीच्या नुसार मला जे 1 लाख मतदान झालेलं आहे त्यानुसार मी येणाऱ्या 2024चं इलेक्शन देखील त्याच ताकदीने लढणार आहे.
आपली राष्ट्रवादी ही महायुतीचा एक घटक पक्ष आहे. या घटक पक्षातीलच भाजपच्या आमदार अश्विनी जगताप यांनी मागे 2 दिवसापूर्वी असं सांगितलंय की प्रत्येक पक्षाने महायुतीचा धर्म पाळावा.
तो महायुतीच्या नेत्यांचा विषय आहे की कोणालाही कोणत्या पक्षाला ही जागा सोडायची. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या या चिंचवड मतदारसंघामध्ये तयारी करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या शहरातील आमचे अध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे आणि आम्ही संपूर्ण नेते मंडळी दादांकडं हा वार्ड राष्ट्रवादीकडं राहावा याची मागणी करणार आहोत.
आपल्याच राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका माया बारणे यांनीही चिंचवड विधानसभा लढविण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे.
इच्छा व्यक्त करण्याकरता किंवा कुठलीही निवडणूक असेल तर त्यामध्ये उभे राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. त्या पद्धतीने प्रत्येकजण आपापली इच्छा व्यक्त करीत असतो. ज्या पद्धतीनं मी इच्छा व्यक्त केलेली त्या पद्धतीने त्यांनी इच्छा व्यक्त केलेली. शेवटी निर्णय हा पक्षाचे आमचे सर्वस्व दादा करतील.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात कोणती विकास कामे आहेत ती करायची राहिली आहेत असं आपल्याला वाटतंय?
ना, अनेक कामं आहेत. तुम्ही जर पाहिलं की चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा झपाट्याने वाढत आहे. आपण जर पाहिलं की रहाटणी पिंपळे सौदागर हा परिसर ज्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे त्या अनुषंगाने वाकड असेल, किवळे असेल, रावेत असेल, विकासनगर, मामुर्डी हा परिसर मोठ्या झपाट्याने इथं संख्या वाढत आहे आणि तेथील गरजा या शहराची जी पाण्याची कमतरता आहे तीच कमतरता या चिंचवड मतदारसंघाला देखील मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. त्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन असेल किंवा या भागामध्ये एक चांगल्या मोठ्या प्रतीचं हॉस्पिटल असेल किंवा जी वाहतुकीची कोंडी या वाकडपासनं तर रावेतपर्यंत जी वाहतुकीची कोंडी असते, जे सर्व्हिस रस्ते आहे, मग पुनावळ्याला जाणारा अंडरपास असेल किंवा रावेतच्या ब्रिज खालला समीर लॉनच्या बाजूचा अंडरपास असेल, या ठिकाणची वाहतूक कोंडी जर आपण पाहिली तर जवळजवळ तास 2 तास वाहतूक कोंडी त्या ठिकाणी होत असती. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व्हिस रस्ते कसे मोठ्या प्रमाणात होईल किंवा अंडरपास कसा चांगल्या पद्धतीचा होईल, या शहराला पाणीपुरवठा, या चिंचवड मतदारसंघाला पाणीपुरवठा कशा प्रकारे करण्यात येईल त्याच्याकडे जास्त आमचं लक्ष राहील.
या चिंचवड विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी आपले कोणकोणते प्रयत्न सुरू आहेत?
प्रयत्न सगळेच चालू आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला आत्ता सांगितले की वाहतुकीची कोंडी असेल, पाणी प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, या आपल्या सौदागरला लागून जी पवना नदी आहे, या पवना नदीचा सुधार प्रकल्प असेल, हे सर्व कामं पेंडिंग आहे. ही कामं मार्गी लावण्यासाठी सतत आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी करत आहोत. ज्या पद्धतीनं गेल्या अनेक वर्षापासून हे विषय पेंडिंग आहे, नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता या शहरामध्ये आली तर नक्कीच हे प्रश्न मार्गी लागेल.
आपल्याला संधी मिळाल्यास, पुन्हा एकदा संधी मिळाल्यास विजयाचा किती आत्मविश्वास?
ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस जवळजवळ 1 लाखाचं मतदान मी घेतलेलं आहे, त्या 1 लाखाच्या मताच्या नुसार नक्कीच अजून ताकद लावून आम्ही हा विजय खेचून आणू.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.